दीपवाहिनीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई गोवा महामार्गावर सलग तीन दिवस चार तास वाहतूक राहणार बंद. आताच्या सरकारला गांभीर्य नाही, सरकारचा काहीच वचक राहिलेला नाही, आमदार भास्कर जाधव यांचा घणाघात. शेतीसोबत होणाऱ्या जोड व्यवसायांना लागेल ती मदत देणार, प्रशांत यादवराव यांचं आश्वासन. आणि विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा जुलै रोजी होणार मतदान. आणि आता कोकणात येणाऱ्या प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी आहे. मुंबई गोवा महामार्गावरती सलग तीन दिवस सकाळ आणि दुपारच्या सत्रात ब्लॉक घेतला जाणार आहे. कोलाडजवळील पुई येथे नवीन पुलाचे गर्डर टाकण्याचं काम करण्यासाठी हा ब्लॉक घेतला जाणार आहे. वाहतूक विभागाच्या अप्पर पोलीस महासंचालकांनी याबाबतची वाहतूक अधिसूचना जारी केली आहे. अकरा जुलै ते तेरा जुलै या तीन दिवसात हा ब्लॉक घेतला जाणार आहे. सकाळी सहा ते आठ आणि दुपारी दोन ते चार या दोन टप्प्यात हा ब्लॉक घेतला जाणार आहे. या काळात महामार्गावरील दोन्ही बाजूची वाहतूक बंद ठेवली जाणार आहे. प्रवाशांनी तसेच वाहन चालकांनी या काळात पर्यायी मार्गांचा अवलंब करण्यासाठी सांगण्यात आले. गेल्या बारा वर्षापासून पळस्पे ते इंदापूर मार्गाच्या चौपदरीकरणाचं काम रखडलंय. रुंदीकरण पूर्ण झालं असलं तरी कासू ते इंदापूर टप्प्यातील पुलांची कामे ही रखडली आहेत. ही कामे आता मार्गी लावली जाणार आहे. याचाच एक भाग म्हणून कोलाडजवळील पुई येथील नवीन पुलाचं काम तातडीने पूर्ण करण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. या पुलाचे गर्डर टाकण्याचं काम अकरा ते तेरा जुलै दरम्यान केलं जाणार आहे. यासाठी सहा मोठे गर्डर आणण्यात आले आहेत. तर कोकण रेल्वे मार्गावरील पेडणे बोगद्यात पाणी भरल्याने अनेक रेल्वे रद्द झाल्या. मुंबईतून रवाना होणाऱ्या काही ट्रेन्स देखील रद्द करण्यात आल्या, तर काही ट्रेन्सचे मार्ग बदलण्यात आले आहेत. अशी माहिती आता कोकण रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी सचिन देसाई यांनी दिली आहे. यामध्ये कोकण रेल्वे मार्गावरून धावणाऱ्या Vande Bharat express, Janshatabdi express, Mandvi express, Sawantwadi passenger, Tejas express, Diva express आणि मंगळूर एक्सप्रेस या रद्द करण्यात आल्या. तर मंगला एक्सप्रेसचा मार्ग बदलून तो पनवेल लोणावळा पुणे मिरज लोंढा मडगाव असा करण्यात आला आहे.
शेतीसोबत होणाऱ्या जोड व्यवसायांना लागेल ती मदत करण्याचं आश्वासन वाशिष्ठी दूध डेअरीचे चेअरमन प्रशांत यादव यांनी केलंय. खेड तालुक्यातील सुकिवली गोपाळवाडी येथील गोड्या पाण्यात मच्छीमारी करणाऱ्या बांधवांना नुकत्याच प्रशांत जाधव यांच्या माध्यमातून जाळी उपलब्ध करून देण्यात आल्या. यावेळी प्रशांत यादव यांनी हे आश्वासन दिलंय. शरदचंद्र पवार पक्षाचे नेते तसेच वाशिष्ठी दूध डेअरीचे चेअरमन प्रशांत यादव यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमामध्ये दहावी परीक्षेत महाराष्ट्र राज्यात तिसरा क्रमांक प्राप्त केलेल्या यश संतोष साबळे या विद्यार्थ्याचा देखील सत्कार करण्यात आला आणि त्याला पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खेड तालुका अध्यक्ष विनायक निकम, युवक तालुका अध्यक्ष सूरज जोगळे, चिपळूण तालुका युवक उपाध्यक्ष राहुल पवार, सुकिवली गावचे उपसरपंच बळीराम निकम, सुकिवली गोपाळवाडीचे अध्यक्ष तुकाराम साबळे, उपाध्यक्ष राजाराम तावडे, ग्रामपंचायत सदस्या दिव्या होळकर आणि सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विधानसभेची अधिवेशनं ही राज्यातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी आणि सोडवण्यासाठी होत असतात, परंतु आताच्या सरकारला त्याचं गांभीर्य नाही. मंत्री विधानसभेत येत नाहीत, सचिव दर्जाचे अधिकारी त्यांच्यासाठी असलेल्या अधिकारी गॅलरीत बसत नाहीत, याचा अर्थ सरकारचा काहीच वचक राहिलेला नाही, असा घणाघात आमदार भास्कर जाधव यांनी केलाय.
तुम्ही बसता हे मान्य आहे. दोन हजार चौदा सालापासून आणखीन एक या पूर्वीच्या दोन हजार चौदा पासून ज्या सरकारनं आणखीन एक प्रथा बिघडवलेली आहे. ज्या वेळेला महत्वाच्या विषयावर चर्चा असायची त्यावेळेला या लॉबीमध्ये त्या त्या खात्याचे सचिव बसलेले असायचे. तो मी स्वतः पाहिलंय. दोन हजार आपल्या एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून मी सभागृहात आहे. दोन हजार चौदा पासून ही प्रथा बिघडली आहे. एकही सचिव बसत नाही. लॉ अँड ऑर्डरची चर्चा असायची त्यावेळेला डीजी बसायचे, मुंबईचे कमिशनर बसायचे. आता मंत्री उत्तर काय देतात की ते चेंबरमध्ये बसून ऐकतात, चेंबरमध्ये बसून. हे सगळे अधिकाऱ्यांचे ह्यांनी लाड करून संपूर्ण राज्याचं प्रशासन बिघडवण्याचं काम दोन हजार चौदा पासून सुरू झालंय. हे साफ चुकीचं आहे. संबंधित मंत्री बसत नाहीत, सचिव बसत नाही. कशा करता अधिवेशन हवंय? कुणी दखल घ्यायची? कुणी महाराष्ट्राच्या लोकांचे दुःख ऐकायची? अधिकाऱ्यांना दुःख बसून काय चेंबरमध्ये बसून लोकांची दुःख कळतात काय अधिकाऱ्यांना? कशा करता हे लाडवलंय अधिकाऱ्यांना?
शा- शासनाने
डोक्यावर बसले ते अधिकारी सगळे या सरकारच्या मुळे. आणि मग ही सुधारणा पण करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. अधिकारी अधिकारी लॉबीत येऊन बसलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, लोकांच्या व्यथा समजून घेतल्या पाहिजेत. महाराष्ट्र काय आहे तो इथं बघून घेतला पाहिजे. अधिकाऱ्यांना एवढं लाडवायचं काय कारण आहे?
आज दहा जुलै रोजी श्री काडसिद्धेश्वर महाराज यांची दिंडी आणि पालखी पाच पंढरी ते कोल्हापूर अशी पायीवारी निघत पौर्णिमेच्या दिवशी ही पालखी कोल्हापूरला काडसिद्धेश्वर महाराजांच्या मठामध्ये पोहोचते. तरी आज खेड तालुक्यातील परशुराम पाथरे यांच्या घरी पालखी आणि दिंडी आगमन झालं. यानंतर आरती संपन्न झाली. चहा पाण्याचा कार्यक्रम होऊन पालखी भोसले मार्गे पुढील प्रवासासाठी रवाना झाली. यामध्ये सुमारे सातशे वारकऱ्यांचा समावेश आहे. खेड तालुक्यातील जिल्हा परिषद सातवीणगाव देऊळ शाळेची विद्यार्थिनी पायल पांडुरंग शिगवण हिने पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये गुणवत्ता यादीत येण्याचा बहुमान मिळवून शाळेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. पायल हिला शाळेतील शिक्षिका अस्मिता पवार, मुख्याध्यापिका शीतल गोरिवले यांचं मार्गदर्शन लाभलं. पायलच्या या यशाबद्दल लवेल प्रभागाचे शिक्षण विस्तार अधिकारी श्रीधर शिगवण, केंद्रप्रमुख संपदा पत्याणे आणि शाळा व्यवस्थापन समिती सातवीणगाव देऊळवाडी यांनी तिचे अभिनंदन केले आहे. Dnyandeep English medium school C B S E Morwande Boraj येथील इयत्ता पहिलीमधील ज्योत पियुष छाबरिया या विद्यार्थ्याने रत्नागिरी येथे झालेल्या तायक्वांदो अकॅडमी राजापूर आयोजित बावीसाव्या जिल्हास्तरीय junior and sub junior girls and boys taekwondo championship या स्पर्धेमध्ये लहान गटात रजत पदक प्राप्त केले. मिळवलेल्या या यशाचे संस्थाध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष रमणलाल तलाठी, संस्थेचे सरचिटणीस माधव पेठे, संस्थेचे संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, प्रशालांचे चेअरमन चंदनशेठ पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे आणि संस्थेचे इतर पदाधिकारी यांनी या विद्यार्थ्याचे कौतुक केले. प्रशालेचे प्राचार्य भरत मोरे, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील या विद्यार्थ्याचे कौतुक केले. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी येत्या बारा जुलैला मतदान होणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राजकारणात पडद्यामागे हालचालींना आता वेग आलाय. या निवडणुकीमध्ये महायुतीकडून एक उमेदवार जास्त देण्यात आल्याने राजकीय चुरस वाढली आहे. पक्षीय बलाबल पाहता महायुतीचे आठ उमेदवार या निवडणुकीत सहज जिंकून येऊ शकतात, पण महायुतीकडून नऊ जणांना उमेदवारी देण्यात आल्याने या निवडणुकीतला सस्पेन्स वाढलाय. विशेष म्हणजे सर्व नऊ जागा जिंकून आणणारच असा निर्धार महायुतीच्या नेत्यांचा आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या तीनही घटक पक्षांनी प्रत्येकी एक उमेदवार दिलाय. या तीनही पक्षांच्या आमदारांची संख्या पाहता त्यांचे प्रत्येकी एक आमदार सहज निवडून येऊ शकतात, पण महायुतीने एक उमेदवार जास्त दिल्याने महाविकास आघाडीतही धाकधूक वाढली आहे. विशेष म्हणजे सर्व नऊ उमेदवार जिंकून आणण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी रणनीती आखल्याची माहिती आता सूत्रांकडून मिळते.
वरळी हिट अँड रन प्रकरणातील मुख्य आरोपी मिहीर शहा याला पोलिसांनी कोर्टात हजर केलं. मिहीर शहा याला पोलिसांनी काल दुपारी अटक केली. तो अपघातानंतर सलग दोन दिवस पोलिसांना चकवा देऊन फिरत होता. अखेर त्याला जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी आरोपीला कोर्टात हजर केलं तेव्हा सरकारी वकील आणि आरोपीचे वकील यांच्यात जोरदार खडाजंगी होताना दिसली. सरकारी वकिलांनी पोलिसांची बाजू मांडत जास्तीत जास्त दिवस मिहीर शहा याच्या पोलीस कोठडीची मागणी केली, तर आरोपीच्या वकिलांनी पोलीस कोठडीला विरोध केला. दोन्ही बाजूने जोरदार युक्तिवाद करण्यात आला. यानंतर कोर्टाने आरोपी मिहीर शहा याला सोळा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.